सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमण केवळ वाहतुकीस अडथळा ठरत नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठीही धोका निर्माण करतो. याच पार्श्वभूमीवर amravati महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने गुरुवारी रात्री मोठी कारवाई केली आहे. झोन क्रमांक दोन अंतर्गत राजकमल चौक ते टांगा पडाव दरम्यान मुख्य रस्त्यावर, फुटपाथवर आणि नाल्यांवर अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या लोखंडी शेड्स, खोके आणि सिमेंट रॅम्प्सवर amravati महानगरपालिकेने जेसीबी मशीनद्वारे तोडक कारवाई केली आहे. ही कारवाई गुरुवार दिनांक सतरा एप्रिलला संध्याकाळी पाच वाजता सुरू होऊन रात्री नऊ वाजेपर्यंत चालली आहे. या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी व नागरिकांना होणाऱ्या अडचणी लक्षात घेता आयुक्त आणि उपायुक्त यांनी तातडीचे निर्देश दिले होते. या कारवाईमध्ये झोन क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद इंगोले, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, निरीक्षक अन्सार अहमद, शुभम पांडे तसेच पोलीस व विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे आणि रस्ते व पार्किंग क्षेत्रे मोकळे करण्यात आली आहेत. महानगरपालिकेची ही कारवाई अतिक्रमण करणाऱ्यांसाठी मोठा इशारा आहे. अशीच ठोस आणि नियोजित कारवाई सुरू राहिली तर amravati शहराचा विकास सुकर होईल.